पूर्व विदर्भाला पुढचे 3 दिवस वादळी वारे, मेघगर्जनेसह पाऊस आणि गारपिटीचा इशारा देण्यात आलेला आहे. रविवारी दक्षिण मध्य महाराष्ट्रात सुद्धा पावसाची शक्यता आहे. हवामानशास्त्र विभागानं दिलेल्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त वारे येत आहेत आणि त्यामुळे पूर्व विदर्भाला अवकाळीचा इशारा दिला गेला आहे. तर नेमकं पावसाचा इशारा विदर्भात कुठे कुठे दिलाय आपण पाहतोय. पूर्व विदर्भामध्ये 3 दिवस पावसाची शक्यता सांगण्यात आलेली आहे. तर अमरावती, वर्धा आणि नागपुरात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलीला सुद्धा अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. रविवारी कोल्हापूर, सांगली आणि सोलापुरात सुद्धा पाऊस बरसण्याचा अंदाज आहे. म्हणजे आपण पश्चिम महाराष्ट्राबद्दल बोलतोय. तर रविवारी धाराशिव आणि लातूर जिल्ह्यात सुद्धा पावसाची शक्यता आहे. आता आपण मराठवाड्याबद्दल सांगितलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.